इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमी वरती पालक वर्गाने विचारणा केली असता शिक्षकाने केलेली पालकांना दमदाटी. इचलकरंजी येथील ए आर तांबे यांचे श्रद्धा अकॅडमी या नावाने अकॅडमी असून अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांच्याकरिता हॉस्टेलची सुविधा असून त्या सुविधा अपुऱ्या असल्यामुळे काही पालकांनी आपल्या मुलांना अकॅडमी शेजारी असणाऱ्या खाजगी हॉस्टेलमध्ये ठेवले होते. पण श्रद्धा अकॅडमीमधील काही शिक्षकांनी त्या खाजगी हॉस्टेलमध्ये जाऊन तेथील मुलींना दमदाटी करून मारहाण करत आपल्याच अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये तुम्ही राहायचं असे सांगत त्यांच्याकडून लेखी स्वरूपात लिहून घेतले. त्याच कारणाने जाब विचारण्यासाठी पालकवर्गाने श्रद्धा अकॅडमीवरती मोर्चा काढत तांबे यांना चांगलेच धारेवर धरले. त्याचवेळी अकॅडमीमधील काही शिक्षकांनी पालकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार केल्याने काही पालक संतप्त झाले. अखेर पालकांची बाजू ग्राह्य मानत संस्थापक ए आर तांबे यांनी या विषयावर पडदा टाकला व विषय मिटविला. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.